नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, नुकताच वन विभाग भरती म्हणजे वनरक्षकांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आनंदाची बातमी म्हणजे अशी की 54 गुण घेणारे जे विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा ग्राउंडवर बोलवण्यात येणार आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण म्हणजे एक आनंदाची बातमीच त्यांच्यासाठी एक पर्वणीच ठरलेली आहे. पण जर समोर त्यांचं सिलेक्शन होतं किंवा त्यांची निवड होते वनरक्षकासाठी तर त्यांचे कार्य किंवा त्यांचं वेतन काय असायला पाहिजे त्यासाठी काही विद्यार्थ्यांनी मला कॉल केला की सर काम काय असतं वनरक्षकांचं, त्यांचं वेतन किती असतं, त्यासाठी मी एक छोटासा हा व्हिडिओ तयार करतोय. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला याची आयडिया येईल. लक्षात घ्या, महाराष्ट्र वन विभाग भरती 2023 वनरक्षकांचे वेतन व कार्य काय असतं तर याबद्दल या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. एक चर्चासत्र घेतोय आपण की त्यांचं वेतन काय असायला पाहिजे, त्यांचे कामं काय असायला पाहिजे, त्यांच्या कामाचे तास किती असायला पाहिजे किंवा महत्त्वाची कामे काय असायला पाहिजे, यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करतोय. तर आपण समोर जाऊया की वनरक्षकांचे वेतन आणि कार्य. लक्षात घ्या, महाराष्ट्र वनरक्षकांचे मासिक वेतन काय? महाराष्ट्र वनरक्षकांचे मासिक वेतन तर वेतन रुपये 21,700 ते 69,100 याच्या दरम्यान, म्हणजे हा जो बेसिक पेमेंट आहे बरं का, 21,700 हा कमीत कमी 21,700 त्यांना मिळेलच. याशिवाय जास्तीत जास्त म्हणजे 69,100 हा जास्तीत जास्त पगार आहे. म्हणजे त्यांचा बेसिक पे जो आहे तो 21,700 इतका त्यांना डेफिनेटली मिळेल. याशिवाय इतर जे अलाउन्सेस आहेत, अलाउन्सेस मीन्स जे काही त्यांना सुविधा किंवा जे काही मिळतंय ते इतर मिळून त्यांचा पगार किती होतो हे सुद्धा तुम्हाला लक्षात यायलाच पाहिजे. आता तुम्ही ग्राउंडसाठी निवड झाली आहे बरं का तुमची, ग्राउंडमध्ये जर ग्राउंड क्लिअर केलं तर तुमच्या वनरक्षकासाठी निवड होईल, म्हणजे तुम्ही रुजू होणार त्यावर, त्या पदावर, तर तुम्हाला वेतन किती मिळेल याची माहिती तुम्हाला असायला पाहिजे. आणि इनफॅक्ट हे एक महत्त्वाचा पार्ट आहे बरं का. खूप विद्यार्थ्यांनी हे मला विचारलं की सर वेतन किती असेल टोटल इन हँड सॅलरी, एका महिन्याच्या नंतर इन हँड सॅलरी किती असायला पाहिजे, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करतोय. बघा, वेतन 21,700 ते 69,100च्या मध्ये असायला पाहिजे आणि त्यासाठी एक थोडं ॲनालिसिस किंवा एक जो रिसर्च केला मी किंवा आता सध्या जे कर्मचारी आहेत वनरक्षकांचे त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांना किती इन हँड पेमेंट मिळतंय 7th पे कमिशननुसार, 7व्या वेतन आयोगानुसार, तर त्यांचं बेसिक जे आहे ते 21,700.
या ऑलरेडी इथे मेन्शन करून ठेवलेलं आहे. 21,700 हे मिळणार म्हणजे मिळणारच. याशिवाय इतर अलाउन्सेस काय मिळतात, तर इतर अलाउन्सेस मिळेल त्यांना DA हा 34% मिळेल. कशावर, तर त्यांचा जो बेसिक पे असेल ना 21,700 याच्यावर 34% एक्स्ट्रा मिळेल. डिअरनेस अलाउन्स म्हणजे महागाई भत्ता, बरं का, महागाई भत्ता त्यांना मिळेल तर तो असेल 7,378, त्याच्यामध्ये ॲडिशनल मिळेल. यानंतर HRA मिळेल. HRA म्हणजे house rent allowance. House rent allowance means राहण्याची जी सुविधा असतं त्याचा जो अलाउन्स मिळतो तो 27% असेल. कशावर, तर त्यांचा हा जो बेसिक पे आहे 21,700 त्याचा 27% आणि तो जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर तो होतो 5,859. याशिवाय पण त्यांना जे इतर जे फॅसिलिटी मिळतात तो TA मिळतो. TA म्हणजे transport allowance, travelling allowance, transport allowance असे म्हणता येईल. तर ट्रान्सपोर्ट अलाउन्स जो आहे तो त्यांना मिळतो 3,600 रुपये. आणि फायनली या TA वर, हा जो TA याच्यावर पुन्हा डिअरनेस अलाउन्स मिळतोय, म्हणजे ट्रान्सपोर्ट अलाउन्सवर पुन्हा महागाई भत्ता मिळतोय आणि तो या TA वर DA allowance जो मिळतोय तो 1,224 रुपये मिळतोय. म्हणजे जर हे सर्व कॅल्क्युलेट केले तर 21,700 ते 69,100च्या दरम्यान म्हणजे समजा यांच्या मध्यच पकडा सरळ सरळ, यांच्या मध्यामध्ये तयार होणारी संख्या म्हणजे इन हँड पेमेंट असतो. आता या सर्वांची जर टोटल केली तर टोटल सॅलरी बघा इथे दिसत आहे तुम्हाला, टोटल सॅलरी जी आहे ती तयार होते 39,761. म्हणजे जर तुम्ही आता तुमचं लेखी क्लिअर झालं आहे बरं का, आता ग्राउंडमध्ये जर क्लिअर करणार आणि तुमची नियुक्ती झाली म्हणजे काय, तुमच्या सर्वांची नियुक्ती व्हायलाच पाहिजे असे तर माझ्या शुभेच्छा असतीलच. जर नियुक्ती झाली तर महिन्याचा पगार म्हणजे महिना, एका महिन्यामध्ये तुम्हाला सॅलरी जे मिळणार आहे ती किती असायला पाहिजे, 39,761. सध्या जे वनरक्षक आहेत त्यांची सॅलरी इतकी तयार होत आहे बरं का सध्या. आता 7th पे कमिशन सुरू आहे, 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग जर सुरू झाला तर याच्यामध्ये कदाचित 10-12 हजारांनी पुन्हा वाढ होईल. त्यामुळे आता जर तुम्हाला ग्राउंडमध्ये बोलवत असतील किंवा ग्राउंडसाठी तुम्ही क्वालिफाय झाले असेल, 54 गुणांच्या वर तुम्हाला गुण असतील तर ग्राउंडची संपूर्ण तयारी करा आणि कुठेतरी आपलं सिलेक्शन नक्कीच करा. म्हणजे कमीत कमी इतका इन हँड पेमेंट तुम्हाला महिन्याला मिळेल, राईट. हा तर झाला वेतनचा क्रायटेरिया. क्रायटेरिया म्हणजे वेतनचे एक ॲनालिसिस मी दिलं आहे तुम्हाला की किती किती पगार मिळेल. याशिवाय त्यांचं काम काय असतं आणि किती तासाचे काम असायला पाहिजे तर याला पण लक्षात घ्या.
बघा इथे काम करण्याचे तास, काम करण्याचे तास तुम्हाला इथे दिसत असेल टोटल 24 आवर्स म्हणजे 24 तास. 24 तास काम असतं बरं का यांना, वनरक्षकांना. म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं तुम्हाला 24 तास काम करावे लागतील. पण 24 तास कसे असतात याला पण समजून घ्या. या 24 तासापैकी 8 तास जे असतील, 8 तास हे तर तुम्हाला रोज डेली काम करावं लागेल. आता हे 8 तास काय असतात, तुमची जी काही पण शिफ्ट असेल ना, फर्स्ट शिफ्ट, सेकंड किंवा थर्ड शिफ्ट, याच्यामध्ये 8 तास हे काम करावं लागेल. कारण तुम्ही जर वनरक्षक झाले तर तुम्हाला एक पर्टिक्युलर रेंजमध्ये एक एरिया देण्यात येतो. म्हणजे जो काही फॉरेस्ट एरिया आहे त्याचा एक एरिया तुम्हाला देण्यात येतो आणि त्या एरियाचा तो जो रेंज आहे त्याचा एक रेंजर असतो बरं का, तो रेंजचा एक रेंजर असतो आणि हा रेंजर जो असतो तो तुमच्यापेक्षा थोडा मोठ्या पदाचा असतो. या 8 तासामध्ये करायचं काय असतं, म्हणजे हे काम करावं लागतं, हे तर उपयुक्त आहेच, हे करावं लागेलच तुम्हाला. 8 तासात काय करायचं असतं, तर त्या 8 तासामध्ये तुम्हाला जितकी रेंज दिली आहे फॉरेस्ट एरियाची त्यामध्ये फेरफटका मारावा लागतो, त्यामध्ये चक्कर मारावं लागतं, कोणी लाकूड तोड करताय का, कोणी वन्य प्राण्यांना त्रास देतोय का, किंवा कुठे काही आग लागली किंवा कुठे काही गडबड होत आहे का, हे सर्व तुम्हाला 8 तासामध्ये एक फेरफटका मारावा लागतोच. म्हणजे 24 तासापैकी 8 तास तुम्हाला काम करणे हे डेफिनेटली आहेच, डेफिनेटली आहे. पण मी ऑलरेडी बोललो आहे की वनरक्षकाचं काम हे 24 तास असतं, 24 तास, त्यापैकी 8 तास हे तर सिक्युअर्ड आहेतच, हे तुम्हाला करावे लागतीलच. पण तुमचे 8 तास संपल्यानंतर तुम्हाला बाकी 24 तासाचं काम कसं असतं की समजा 8 तास संपल्यानंतर तुम्हाला जे राहण्यासाठी व्यवस्था करण्यात येतं म्हणजे क्वार्टर जे देण्यात येतं, तर तुमच्या रेंज सर्कलमध्ये, रेंज सर्कलच्या आजूबाजूला जे गावं असतील किंवा जवळपास जे गावं असतील किंवा त्यामध्ये जे क्वार्टर्स तयार केलेले असतील त्यापैकी एक क्वार्टर तुम्हाला अलॉट केलं जातं. आणि जर मध्यरात्री 3 वाजता जरी तुम्हाला कॉल आला, कॉल कोण करणार, तुमचे रेंजर किंवा तुमचे मोठे ऑफिसर किंवा इतर कोणी, जर तुम्हाला कॉल आला तर तुम्हाला तिथून निघून तुम्हाला त्या स्पॉटवर पोहोचणे असतं. म्हणजे याचा अर्थ असा की केव्हा पण कधी पण तुम्हाला तिथे तुमची ड्युटी बजावणे आहे. तर कोणता पण टायमिंग असो, टायमिंग कोणता पण असो, हरकत नाही. तुम्हाला जर कॉल आला तुमच्या मोठ्या ऑफिसरचा की तुम्ही इथे पोहोचा, तर त्यामुळे तुम्हाला तिथे पोहोचावं लागेल. त्यामुळे यांची जी ड्युटी असते ही 24 आवर्स असतात, 24 तास. कारण तुम्हाला जे क्वार्टर किंवा राहण्याची व्यवस्था केली जातं ते त्या पर्टिक्युलर रेंजमध्ये असणाऱ्या सर्कलच्या आजूबाजूलाच केली जातं. तर 8 तास हे तर कन्फर्म आहेत, हे तर रोज ड्युटी करावी लागतीलच. बट याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कधी फोन आला किंवा कॉल आला किंवा काही गडबड होते आहे फॉरेस्टमध्ये, तर तुम्हाला तिथे तुमची उपस्थिती दाखवावी लागेल. त्यामुळे 24 तास ड्युटी असतं असं म्हणावं लागतं त्यांना. कुणाला, की आता तुम्ही जे वनरक्षक होणार आहेत तुमच्यासाठी 24 आवर्स ड्युटी.
राईट. हे तर झाले कामाचे तास. त्याशिवाय महत्त्वाचं आहे की वनरक्षकांची महत्त्वाची कामे कोणती. आता वनरक्षकाची महत्त्वाची कामे जर मोजायला गेलो आपण तर भरपूर सारे आहेत, जवळपास 35-35 इतके सारे काम आहेत, पण त्यापैकी महत्त्वाची 5 कामे घेऊन आलेलो आहे मी की महत्त्वाची कामे कोणती असतात. तर त्यापैकी नंबर 1 बघ की वनरक्षकाची महत्त्वाच्या कामापैकी नंबर 1, झाडे कापण्यापासून संरक्षण करणे. आता म्हणजे त्यामध्ये चोरी करणारे जे प्रकार आहेत ते जरा जास्त घडतात बरं का. जसं तुम्ही पुष्पा मूवी बघितलं ना, असा करतो तो, त्यामध्ये तो चंदन तस्करी करतो, झाडे कापतो. तर त्यामध्ये झाडे कापण्यापासून संरक्षण करणे, जो काही फॉरेस्ट एरिया किंवा ती जी काही रेंज दिलेली आहे त्याच्यामध्ये वनरक्षकांना म्हणजे विशेष तिकडे लक्ष द्यावं लागतं की कोणी झाडांची चोरी किंवा लाकूड चोरी करत आहे की नाही. आता सागवान आहे किंवा चंदन आहे किंवा इतरही महत्त्वाचे जे काही झाडांची किंवा लाकूडांची जी काही किंमत आहे त्यामुळे झाडे कापण्यापासून संरक्षण करणे हे एक महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं असेल बरं का. तुम्ही जर वनरक्षक झाले तर यावर तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागतं, महत्त्वाचं काम हे असतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम बघूया बरं. दुसरं महत्त्वाचं काम बघूया की संदिग्ध हालचालीची मोठ्या अधिकाऱ्यांना सूचना देणे. आता संदिग्ध हालचाली म्हणजे कसं, तुमच्या 8 तासाची ड्युटी संपली आणि तुम्ही आपल्या क्वार्टरवर आहात किंवा आपल्या घरी बसताय, पण अचानक तुम्हाला एखादी बंदुकाची गोळी म्हणजे बंदूक चालवण्याचा आवाज येत असेल किंवा काही प्राण्यांचा ओरडण्याचा आवाज येत असेल किंवा एखाद्या जागेवरून धूर निघणे, धूर निघणे म्हणजे जंगलाला आग लागलेली आहे, असं काही जर तुम्हाला तुम्ही घरी राहून जर तुम्हाला असं काही दिसत असेल तर सर्वात पहिलं काम काय असायला पाहिजे तुमचं की तुमचे जे मोठे अधिकारी आहेत त्यांना सूचना देणे. आता तुमचे मोठे अधिकारी कोण, तर तुमच्यापेक्षा मोठा म्हणजे तुमचा जो ग्रुप लीडर असतो तो रेंजरला सूचना देणे किंवा त्याच्यापेक्षा जे मोठे अधिकारी असतील त्यांना सूचना देणे हे तुमचं सर्वात महत्त्वाचं काम असतं. कारण झाडांचं किंवा जंगलामध्ये किंवा जे फॉरेस्ट जे आहे त्याच्यामध्ये जंगलाचं संरक्षण करणे हे तुमचं काम असतं, तुमचं पोस्टच ती आहे. तर दुसरं काम हे महत्त्वाचं असतं. याशिवाय तिसरं काम बघा, काम काय असतं, वन फिरायला येणाऱ्या प्रवाशांवर विशेष लक्ष ठेवणे. आता टुरिस्ट असतात खूप सारे, ते टुरिस्ट ते वाईल्ड लाईफ जे असतात त्यामध्ये ते फिरायला निघतात, पण होतं काय की ते जे टुरिस्ट आहेत ते छोटे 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 मोठे जे वन्य प्राणी असतात त्यांना त्रास देतात किंवा झाडं किंवा जे काही झुडपं आहेत त्यांना ते खराब करण्याचा प्रयत्न करतात किंवा एखादी छोटीशी नदी जात असेल तिथून त्या नदीमध्ये कचरा टाकतील किंवा तिथे घाण करतील. तर हे घाण होऊ नये किंवा झाडांना त्रास होऊ नये किंवा वन्य प्राण्यांना त्रास होऊ नये, त्यामुळे जर फिरायला आलेले कोणी टुरिस्ट असतील तर त्यांच्यावर त्यांना विशेष लक्ष ठेवण्याचं काम हे सुद्धा वन संरक्षकांचं असतं, वनरक्षकांचं असतं.
हे सुद्धा काम तुम्हाला करावं लागेल, राईट. त्याशिवाय समोर जाऊया, पुन्हा 5 कामं सांगले आहेत मी, 30-35 काम आहेत. नंबर 4 बघा, वन व वन्यजीवांचे रक्षण करणे. वन म्हणजे झाडे वगैरे, झाडे फुलं किंवा नदी वगैरे त्यांचे रक्षण करणे हे तर काम आहे. याशिवाय वन्यजीव जे आहेत, छोटे मोठे जे काही पण असतील, ससा असेल, हरिण असेल, वाघ असेल किंवा कोणी पण असेल, यांचा जीवांचे रक्षण करणे हे सुद्धा काम वनरक्षकाचं असतं, बरं का. तर कुणी त्यांना त्रास देऊ नये, कुणी त्यांना मारू नये किंवा शिकार करू नये. तर जर अशी काही परिस्थिती आढळत असेल तर त्यांना मोठ्या अधिकाऱ्यांना फोन करून किंवा याबद्दल कंप्लेंट करता येईल किंवा हे तुमचं काम असतं, बरं का, त्यांना त्रास होऊ नये. शिवाय लास्ट बघा नंबर 5, नागरिकांना वन संरक्षण बद्दल प्रोत्साहन करणे. आता ते नागरिक कुणी पण असो, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील गावातील लोक असो किंवा टुरिस्ट जे असो, टुरिस्ट म्हणजे जे प्रवासी असतात, जे फिरायला येतात त्यांना, की त्यांना वन संरक्षणाबद्दल प्रोत्साहन करणे, की तो जो पर्टिक्युलर एरिया आहे किंवा ते काही आहे त्याच्यामध्ये घाणेरडेपणा व्हायला नको किंवा त्याच्यामध्ये म्हणजे असं काही कृत्य व्हायला नको ज्यामुळे वन्य प्राण्यांना त्रास होईल किंवा ते जंगल खराब होईल किंवा तिथे प्रदूषण होईल, असं काहीच व्हायला नको. तर हे सुद्धा काम वनरक्षकांचं असतं की त्यांनी नागरिकांना वन संरक्षणाबद्दल प्रोत्साहन करावं लागतं. आता तुम्ही नक्कीच वनरक्षक होणारच बरं का, तुमचा रिझल्ट आलेला आहे आणि तुमच्या सर्वांना ग्राउंडला बोलवण्यात आलेलं आहे आणि तुमच्या सर्वांना ग्राउंडमध्ये बोलवण्यात आलेलं आहे म्हणजे तुमची पूर्णपणे 100% तयारी असेलच की जास्तीत जास्त गुण ग्राउंडमध्ये घेणे आणि वनरक्षक तयार होणे. आणि वनरक्षक जर तुम्ही बनले तर तुम्हाला वेतन किती असायला पाहिजे किंवा तुमचे कामं किती असायला कसं असायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला एक छोटीशी माहिती दिली आहे. वेतन किती असायला पाहिजे तर तुमच्या महिन्याचं वेतन 39,761 हे महिन्याला इन हँड वेतन बरं का. याशिवाय काम करण्याचे तास काय तर 24 आवर्स, लक्षात घ्या बरं का. अर्ध्या रात्री फोन आला तरी तुम्हाला उठून जावं लागेलच, तर 24 आवर तास, त्यापैकी 8 तास हे तर करणे आहे, 8 तास करावे लागतीलच, हे तर कंपल्सरी आहे बरं का. त्याशिवाय वनरक्षकांची महत्त्वाची कार्य कोणते असतात तर हे 5, मी 5 टाकले आहेत बरं का. जवळ खूप सारे कार्य असतात त्यापैकी हे महत्त्वाचे 5 टाकलेले आहेत. आता तुम्ही जर वनरक्षक झाले तर तुम्हाला ही कामे नियोजितपणे करणे आहेच, यात काहीच वाद नाही. आणि तुम्ही वनरक्षक व्हावे ही तर माझी मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेतच किंवा तुम्ही व्हायला पाहिजे. तुम्ही जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल ते सर्व आता लेखी संपली आहे म्हणजे ग्राउंड क्लिअर करून वनरक्षक होतीलच अशी मी अपेक्षा करतो.
तर हा एक छोटासा चर्चासत्र घेतला आहे बरं का. तुमचं वेतन किती असायला पाहिजे, तुमचे कामं काय किंवा कामाचे तास किती, छोटा चर्चासत्र घेतला आहे. तुम्हाला किती गुण पडले आणि ग्राउंडला किती गुण पडू शकतात हे तुम्ही मॅसेज सेक्शनमध्ये, तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता बरं का, कमेंट सेक्शनमध्ये, राईट. तर काही विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं की सर कामं काय असतात किंवा वेतन काय असतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. जर खरंच तुमच्या कामाचा असेल हा व्हिडिओ, तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब जर केलं नसेल तर डेफिनेटली करा, राईट. तर हा एक छोटासा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय मी. पुन्हा मी नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला नक्कीच भेटेल. Till then all of you be happy and keep smiling always. हसत राहा, खेळत राहा, नेहमी खुश राहा. Till then all of you, thank you so much, thank you.